नमस्कार मंडळी, kaalvan तर आपण शिजवूनच खातो, मग कच्चं kaalvan तुम्ही कधी खाल्लं आहे का? कच्चा सार याबद्दल कधी ऐकलं आहे? ज्यासाठी तेल, गॅस, मसाला काहीच लागत नाही आणि फक्त अर्ध्या मिनिटात तयार होतो. चला तर मग पाहूया कच्चा सार रेसिपी काय आहे. कच्चा सार ही वसईची पारंपरिक रेसिपी Frezy-Frenzy's Kitchenने पहिली YouTubeवर पब्लिश केली आहे, ह्याचा मला आनंद होत आहे. खूप मस्त रेसिपी आहे, व्हिडिओ पाहत राहा. कालवणासाठी आपण चिंच भिजत घालतो आणि त्याचा ज्यूस काढून घेतो ना, त्याच पद्धतीने करायचं. चिंचेचा ज्यूस काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात असू द्या, चिंचेला मीठ लावलेलं असते, त्यामुळे थोडंसंच घाला टेस्ट करून. कांदा आणि मिरची कोथिंबीरचा ठेचा, ह्यानेच होणार कच्चा सार लई भारी. एक मीडियम साईज कांदा चिरून घ्यायचा आणि दोन मिरच्या ठेचून घ्यायच्या, कारण मिरचीचा फ्लेवर ह्यामध्ये जेव्हा उतरणार तेव्हाच कच्च्या साराला खरी चव येणार. मिरच्या आणि कोथिंबीर एकत्र ठेचून घ्यायचं आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने ह्या चिंचेच्या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि हा ठेचा मस्त चोळून घ्यायचा आहे, तेव्हाच तो फ्लेवर त्यामध्ये उतरला जाईल. एक गोष्ट लक्षात असू द्या, पारंपरिक पदार्थ बनवताना हाताचा वापर करायचा, चमच्याचा नाही. हातानेच ह्याला खरी चव येणार. हा बघा चमचमीत कच्चा सार झटपट तयार आहे. YouTubeवर हा कच्चा सार आणि जिऱ्याचं पंजुनी ह्या दोन वसईच्या पारंपरिक रेसिपी Frezy-Frenzy's Kitchenने सगळ्यात पहिला पब्लिश केलेल्या आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मस्त असा गरमागरम भात घ्यायचा, त्यावर हा कच्चा सार घालायचा आणि काय सांगू तुम्हाला, मटण मच्छी जरी नसेल तरी या कच्च्या साराला ऑमलेट पण चालते. कसलंच टेन्शन न घेता निवांत बसा आणि मस्त पोट भरून जेवा. हा कांदा जेव्हा दाताखाली येणार ना, जबरदस्त लागतो. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल ना तर ह्यासोबत फक्त लोणचं घेऊन पण तुम्ही जेवू शकता, इतका भारी हा सार आहे. आणि टेन्शन घेऊ नका, शिजवला जरी नसला तरी पोटाला काहीच प्रॉब्लेम होत नाही. माझ्या आजीचे खूप खूप आभार की तिने ह्या रेसिपी आमच्यासाठी जपून ठेवल्या आणि तिच्या सुरकुतलेल्या हाताचा घास मला अजूनही लक्षात आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.